जय भोलेनाथ. हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आमच्याकडे पडत आहे थोडा थोडा पाऊस. पहा वातावरण किती सुंदर झालं आहे. चिंकूची गुड मॉर्निंग आत्ताशी झाली. चिंकू उठली झोपेतून, पण पाहते तर काय बाहेर पाऊस येतोय. मग मी काय तिला बाहेर जाऊ दिलं नाही. मग एकटीच खेळती बेडवरती. सर्व खेळणे बेडवर पांगून दिलेत आणि पुढं चालू केली टी व्ही. टी व्हीवर लावले कार्टून. त्यावेळेस बसली आत. इथे आली चंद्रा. चंद्राला घालती चिंकू बिस्किट खायला.
Hi. Yummy, yummy. Mm. खा नाही. <laughs> Yummy, yummy कर. Yummy, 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 yummy. Mm.
Chinku मॅडमला किटली झेपण आहे, पण चालल्यात पळत किटली घेऊन दूध आणायला. काकांकडे जायचंय ना वरती, मग काय मज्जा, गाडीवर पण फिरायला मिळेल.
Bye bye.
रात्रीचे वाजले साडे अकरा, पण चिंकूला काय झोप येईना. चिंकू म्हटली बाबांना माझ्यासोबत खेळ, त्यामुळे चालले त्यांचं खेळायचं काम.
Ram, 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 Ram.
Om.
Hang,
Bing.
hang, hang, hang.
Bing.
Beep, beep.
Beep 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 beep.
Hang.
Bing.
Chuk chuk kali, chuk chuk kali.
Ang.
Itu chuk chuk kali.
Ang. Ang.
Hang.
Ang. Ang. ए बच्चा, ए बच्चा.
Shankar म्हणे.
शंकर प्रसन्न आहे चिंकूला. ओम ओम ओम.
I O Y O.
Om.
Video आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय.